भरतशेठ गोगावले रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे यासाठी रोहातील शिवसेना पदाधिकारी यांचं अष्टविनायक गणराया चरणी साकडं. रायगड पालकमंत्री पदासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांचे अष्टविनायक चरणी साकडे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून भरतशेठ गोगावले यांची नियुक्ती व्हावी यासाठी रोहा तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी श्री अष्टविनायक गणरायाच्या चरणी साकडे घातले. शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी हे साकडे घातले. यावेळी रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर चनेरा, संपर्क प्रमुख भालचंद्र मोरे यांच्यासह तालुक्यातील अन्य पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मते भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचा विकास वेगानं होईल आणि शिवसेनेला अधिक बळ मिळेल. त्यामुळे त्यांची नियुक्ती होण्यासाठी सर्व पदाधिकारी प्रार्थना करत आहेत.
आज आम्ही रोहा तालुक्यातून शिवसेनेचे पदाधिकारी अष्टविनायक दर्शन करतोय आणि प्रत्येक अष्टविनायकातील प्रत्येक गणरायाजवळ आम्ही साकडं घालतोय आणि मागणं करतोय की रायगडचे आमचे सर्वांचे नेते आणि रायगड जिल्ह्याचा आमच्या शिवसेनेचा ढाण्यावाघ की भरतशेठ गोगावले जे मंत्री झालेत, त्यांना रायगडचे पालकमंत्री लवकरात लवकर व्हावे यासाठी मी रोहा तालुक्यातले सर्व शिवसैनिक प्रत्येक गणरायाचरणी प्रार्थना करतोय की लवकरात लवकर आमचे भरतशेठ हे पालकमंत्री व्हावेत. यासाठी आम्ही सगळेजण रोह्यावरून आलो आहे आणि अष्टविनायक पूर्ण करूनच मजच मगच आम्ही घरी जाणार आहोत. आम्हाला आमचा गणराय नक्की आम्हाला साथ देईल आणि आमचे भरतशेठ लवकर पालकमंत्री होतील. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया!